थांब की हात राहू दे तसंच. 2-3 मिनटं राहू दे. राहील का 3 मिनटं का नाही राहील? हा. लय उशीर लागला का 3 मिनटं माझ्या?
जाळी.
बघ की किती विशेष आहे, कशी जाळी विणत असेल ही.
एवढ्या एवढ्या बारक्या ह्याच्यावर.
हा.
हा, तीच कशी काय तिला बोधे आवरत असेल.
तेच बघ की तेवढ्यातल्या तेवढ्यातच गोल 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 कशी फिरते बघ. काय विशेष, निसर्गानं किती चमत्कार दिलाय बघ.
हम्म. निसर्गाचा चमत्कार लय आहे. पलीकडे घ्या की मोबाईल थोडा.
हा, राहू दे. चक्कूच्या झाडावने म्हण, डांबावने माया, ते विशेष आहे.
खाली आहे की ते फुलावर पाक गेली आहे.
अरे पण किती विणलंय ते, किती जाळ्या किती तयार केल्या असतील ते.
हम्म.
मोजा एवढ्या सुद्धा नाहीत. आणि ते गोल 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 बरोबर गोल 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 करतंय. अजून 2 मिनिट, 1 मिनिट.
कसं जात असेल ते पुढल्या ह्याच्यावरून, मागच्या ह्याच्यावरून.
बघ की.
हा.
विशेष म्हणायचं ह्याला, विशेष.
अजून एक मिनिट का?
हम्म. आम्ही जातो. कोण आहे?
बरोबर बरोबर आहे.
1000-1500 गोल तयार केला असतील की तिनं तसं. तेवढं 100% झालं असतं. 1000 ते 1500 गोल. ते बघ, पडती का काय का काय का काय बघ. किती तयार केलं गोल, किती तयार गोल केलं.
प्रॅक्टिस. प्रॅक्टिस आहे, प्रॅक्टिस. आधी पडली असणार की ज्यावेळेस नवीन नवीन बनवताना.
नाही. ए बघ की लगा किती. जा आज जा, आज जा, आज जा. जा की आता आपण बोलवलंय. जा रे, गिरायक आले पोरा.